नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल. 15, 16 आणि 17 जानेवारीला राज्यात बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भारतीय हवामान खात्यातील काही तज्ज्ञांनी आगामी काही दिवस राज्यातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असा अंदाज दिला आहे. तसेच पंजाबरावांनी देखील 15, 16 आणि 17 जानेवारीला महाराष्ट्रातील बहुतांशी भागामध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळणार असा अंदाज दिला आहे. डख यांनी आपल्या नवीन अंदाजात आजपासून पुढील 3 दिवस म्हणजे 17 जानेवारीपर्यंत राज्यात ढगाळ हवामान राहील असं सांगितलं. तसेच त्यांनी चाळीसगाव व आजूबाजूच्या भागात कुठेतरी हलका पाऊस होईल आणि लातूर व सोलापूर या भागाकडे सुद्धा हलका पाऊस पडू शकतो असा अंदाज यावेळी वर्तवला आहे. पण महाराष्ट्रात फार मोठा पाऊस काही पडणार नाही, यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याचे कारण नाही असे देखील त्यांनी आपल्या या हवामान अंदाजात स्पष्ट केलं आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टी या भागात पुढील 3 दिवस फक्त आणि फक्त ढगाळ हवामानाची शक्यता आहे. राज्यात कुठेच मोठा पाऊस पडणार नाही, यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करू नये. फक्त चाळीसगाव, लातूर व सोलापूर या भागाकडे थोडासा हलका पाऊस पडू शकतो असे पंजाबरावांनी सांगितले आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांची तूर हार्वेस्टिंग सुरू असेल त्यांनी तुरीची काढणी करून घ्यावी. ज्यांचा कांदा काढणी सुरू असेल त्यांनी कांदा काढणी करून घ्यावी. कांदा लागवडीची कामे सुरू असतील तर कांदा लागवड पूर्ण करावी, कारण शेतकऱ्यांनी घाबरून जावे अशी परिस्थिती सध्या तरी नाही असे पंजाबरावांनी यावेळी म्हटले आहे. परंतु पंजाबरावांनी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रात अवकाळी पावसाची हजेरी लागू शकते असेही आपल्या या अंदाजात स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांनी एक नवीन अंदाज जारी केला जाईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.